हे बघा, व्हिडिओमध्ये आपलं तुमचं स्वागत आहे. मी आज वेगळीच तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. धने, हावरी, शेंगदाणे, जिरे, कोथिंबीर, लसूण आहे, ते सगळं एकत्र भाजून कुटायचे आपल्याला. आणि हो का हे पीठ आहे, याच्यामध्ये मीठ आहे, हळद आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, थोडीशी चटणी आहे. आणि हे मळून तुम्हाला भाजी बनवून दाखवते मी नवीन रेसिपी. आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे कुटताना आणि आतमध्ये मसाला भरायला. बघा, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. बनविल्यानंतर दाखवते तुम्हाला बनवताना. काय असं बारीक काय व्यवस्थित झालेलं नाही, पण मस्त लागतं असं जरा आबडधोबड कुटलेलं. बघू शकता तुम्ही आजीबाईची रेसिपी, आजी कशी करते काय. पहिले उखळं होते पण आता उखळ नाही राहिले. हाय तर ते कधीतरी मुलींना सुनांना कंटाळा येतो. असं मस्त बारीक करून घेतलेलं आहे आपण, पण व्यवस्थित झालेलं नाही, बारीक पाहिजे तसं झालेलं नाही. काय असं चोथाड चोथाड झालंय सगळं, पण मस्त लागतं, हेच चांगलं लागतं छान. काय बुडाला तर कूट पहिलं शेंगदाण्याचं तसंच आहे. असं मस्त बारीक कालून घ्यायचं आता. हे काय शेंगदाणे बारीक नाही झाले व्यवस्थित. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे.
रसराला वायला तिखट टाकायचं का?
आपलं मळून झालंय, आता मस्त पीठ मळून झालेलं आहे. आता लाटून घ्यायचे आपल्याला. छान अशा लाटून घ्यायच्या, मस्त पातळ पुऱ्या लाटल्यासारख्या लाटायच्या. आता आपण मसाला मगा केलेला आहे, असा थोडा थोडा लागतोय तेवढा पांगवायचा याच्यामध्ये. कशी तेवढी आली ग जग. बघा आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा. आजी जे हाती पडन ते तुम्हाला व्हिडिओ पाठवते. तुम्हाला आवडतेत नाही आवडतेत कमेंटमध्ये सांगा. मित्र मैत्रिणीला शेअर करा. आपल्या आजीला थोडीशी मदत करा. असं बघू शकता तुम्ही.
पाणी पट्टी.
हे का अशा लाटायच्या मस्त. हे का आपण काढलेत आता चाळणीतले, मस्त शिजलेले येतं. बघा असे चविष्ट झालेले आहेत मासवड्या म्हणते त्याला. आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा. बघा आता आपल्याला थोडंसं ताक करून घ्यायचंय.
हे का दही याच्यामध्ये, हे थोडं आता शेतामध्ये न्यायला ताक करायचे थोडंसं. ओके, असं ताक झालंय छान. आपल्या लोणी नाही काढायचं काय नाही, आता असं मस्त ताक आहे दुपारी रानामध्ये शेतामध्ये खायला. बघा असे छान रानामध्ये बाजरीची भाकरी, ही भाजी. बघा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या आजीच्या व्हिडिओला लाईक करा. बाय.